नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आत्ता आम्ही आलो आहोत इथे प्रीती संगम घाटावर, म्हणजे यशवंतराव चव्हाण काय प्रीती संगम घाट समाधीस्थळ. तर लाईट बंद झाल्या, लाईट बंद झाल्या, आता बंद होईल कदाचित हे. तर आता संध्याकाळचे किती वाजले तरी पूर्ण 9 वाजले, म्हणजे 9 9:30च्या दरम्यान बंदच होतं. पण हे खूप दिवसांनी चालू पण झाले, कारण इथे जे मोठ्या प्रमाणावर असं गवत वाढलेलं होतं, हे दाखवते मी तुम्हाला. पण तिथे ना घोणस साप भरपूर होते बऱ्यापैकी असं. तर आता पहा इकडे शांतता आहे, हे सगळं बंदच केलेलं आहे संध्याकाळी. आणि आता लाईट वगैरे लागलेले आहेत सगळीकडे. अरे मी सेल्फी स्टिक नाही आणली, बरोबर असं छान झालं असं. ते आहे ना घरी एक दुसरी, ती <laughs> टेन्शन मग. तर हे पहा आता इकडून बंद झालेलं आहे. आणि इथे पण खूप छान केलं आहे. आता गवत कापलं आहे ना तर छान वाटतंय, पण आता अंधारामध्ये नको जायला, थोडी भीती वाटते तरीसुद्धा कळत नाही सावली. आणि हे पहा गवत कट केलेलं पूर्ण, आता गवत कट केलं आहे, तरी पण भीती वाटते का हो? हे बघा <laughs> हे किती छान कटिंग केलं आहे आणि सुंदर असं आहे हे पण. आता एक राऊंड असं घेऊन बसायचं का बेंचवर पलीकडे जाऊन? इथे नको बसायला पण लोकल. हो इकडून जायचं, हां इकडून कोणीच नाही आहे पण नाही का. हे पहा अशा पद्धतीने इथे लिहिलंय स्वच्छता राखा, पण आता त्यांनी स्वच्छता खाली बघा बरं का,
दिव्याची पाठ सगळे.
हो दिवे बघा असे लाईनने असेल दिवे आहेत सगळे. आणि इथे की नाही असं म्हणजे ह्याला नावं दिलेली आहेत पहा झाडांना. तर हे सगळ्या झाडांना नावं दिलेली, पण त्यातले थोडंसं मी दाखवते आता. हे पहा इथे काय दिलेलं आहे पहा, शास्त्रीय नाव पुत्रंजीव ट्री, स्थानिक नाव पुत्रजीव. म्हणजे बघा आता हे पण ह्या मागे ना आता ही झाडं ओळखीची नाही आहेत, पण बऱ्यापैकी काहीतरी महत्त्व असेलच, ज्यांनी लावलं त्यांना माहिती असेल की नाही. हां की नाही. आता इकडे पहा ही लोकं बसलेत, असे लाईट लावलेत ना ह्या बाजूने, असे बेंच आहेत ह्या बाजूने टाकलेले. आणि आता ह्या झाडांचे नाव पलीकडच्या बाजूने आहेत. तर असं सुंदर वाटतंय ना, छान वाटतंय. पण गरमी गरमी जरा आहे ना, थंड नाही. मला असं वाटत होतं की बाबा थंडी वगैरे वाजले, कारण 2-3 दिवस झाले एवढी थंड हवा होती. तर मी अगदी कानटोपी <laughs> आणि पूर्ण पॅक करून आलो आहे, पण काहीच नाही. आणि कदाचित आम्ही आत्ता गाडीवरून आलो तरी थंडी वाजली नाही का हो?
तुला फोटो काढायचे होते.
कुठं? इथे?
काय पुढे ठीक आहे, पुढे होतं.
जास्त गवतात नको बाबा जायला.
नाही नाही, गवत नाही तिथं, मोकळं.
जरी किती काय झालं तरी भीती वाटते. कसं वाटतंय ना हे इकडून निम्म्यातून इकडं आणि हे निम्म्यातून असं. हे पा, इकडून एंटर आहे. सोबतीला अहो स्वामींचं दुसरं गाणं आलंय, ते बघितलं का?
बघितलं, ऐकलं.
ऐकलं का? त्याच ह्यांचं आहे.
हम्म.
पण ते दुबईमध्ये त्यांनी हे केलंय, म्हणजे दुबईचा राष्ट्रपती दाखवलाय आणि आईचा आणि आईबाबांचा बहुतेक त्याच्या आणि स्वामींचा फोटो त्यांनी तिथं ठेवला, म्हणजे त्याच्या ऑफिसमध्ये.
दाखव. दाखव पुढे पुढं.
चलो खाली बघून जाऊ बाबा, भीती वाटती.
नसते मग एवढी माणसं फिरून गेलो काय असते तेव्हा?
आ
एवढी माणसं फिरून गेलो काय असते तेव्हा?
माणसं फिरून नाही, जुने ते मुके जनावर, त्यांना काय कळणार आहे, बरोबर की नाही? त्यांचा काही दोष नसतो, पण त्यांना पण निसर्गाने तसं बनवलेलंच आहे. हे किती छान आहे पहा पक्षी.
फकीर बोल.
कावळे काय एवढं हे करतात ते आता एवढं उशिरा?
कावळ्यावर. हम्म.
कावळे पण माझ्या नवऱ्यासारखंच उशिराने झोपतात काय ना. होय? हो? बस बाबा एवढं. रील घ्यायचं आपलं रोडने निघाला असतो ना, खाली पाहून चालावं लागतं बाबा गवतातून. एवढी भीती बसली ना मला तर व्हिडिओ पाहूनच भीती बसली. डस्टबिन आहे तिथे, आपण तिकडे उजेडात बसू बेंचवर, आहे की नाही? किती छान ना.
हम्म.
बोला की काहीतरी.
होय.
तुम्ही कराडचे असून काहीच माहिती देत नाही. सांगा की माहिती मला थोडी थोडी.
आम्हालाच माहिती तुम्हाला काय सांगू.
<laughs> गणपती एवढे सुंदर सुंदर आले. खरं एक ब्लॉग करायला पाहिजे बरं का गणपतीचे सगळे ऑल. तर आपण त्या दिवशी फिरलो पण पाऊस होता, पण व्लॉगिंग नाही झालं. एक दिवस खरं ना असं फिरून हे करायला पाहिजे ना.
आता म्हणू शकतो ते आंबोलकडे गेलं का नाही?
हां, पाहायचं का, जायचं का?
गणपती बघायला भेटतं.
चला बेंचवर बसूया थोड्या वेळ आणि मग जाऊ. ते असतात का उशिरापर्यंत?
तिकडे जाऊ. मंदिर पाहिलं.
तिकडे बसायचं जाऊन.
मंदिर बघायला.
झाडाखाली नको बसायला, इकडे बसलो असतो की भरपूर जागा होती उजेड.
झाडाखाली नाही.
त्यामुळे सगळे सगळे महादेवाचे मंदिर आहे. आज महादेव स्वप्नात आले बाबा माझ्या. चंद्र बघा कसा अर्धा चंद्र आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण गोल दिसतोय बापा. वर सगळा कचरा गोळा केलाय, स्वच्छता फारच केली. काय धर्म हवं हे तो हंती धर्म रक्षित. हा काशी स्वामी. हो, महादेवाची पिंड देखील इथे समोर. वा, रुद्राक्षाच्या माळा.
वडाच झाड.
वडाच्या झाडाखाली सगळे देवच त्यांनी मांडलेत, पण वडाचं झाड एवढं म्हणजे खूप काही जुनं असणार आहे हे. पहा त्याचा म्हणजे आपण काय म्हणूया, इतकं मोठं आहे ना हे, प्रचंड मोठं आहे की आता व्हिडिओमध्ये सुद्धा त्याला ना म्हणजे मावणार नाही हे. आणि एवढं मोठं आहे हे पहा. आता तर रात्रीचं काय दिसणार नाहीच आहे पण नाही का.
रात्रीचं काही दिसणार नाहीच आहे. आवाज येतोय कशाचं हो हे? हा, ते आज अण्णाभाऊ साठेंचं आहे नाही का?
नाही नाही, आणि कसं नाही, झांज पथकांचं तालीम असते.
हां. हो, तालीम. तालीम आहे, तालीम. इकडं मंदिर प्रवेश द्वार.
झांज पथकांचं जे असते ना, तालीम असते इथे रोज.
हा.
जगदंब काय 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 नाव आहे त्याचं.
हा ना, हा, म्हणजे मंडळांचं.
रुद्राक्ष जम जगदंब हा.
सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सावली सावली. खाली पाहून चाललं पाहिजे. <laughs> मोबाईलमध्ये बघता बघता नाही खाली सांडायचं. आहे का इथं पलीकडे बसायला? अहो, मोकळं आहे तिथं, बसायचं का? त्याच्या खाली बघा. नको इथं. इथं बसायचं का?
खेळणी दाखव.
<laughs> खेळणी कोणीच नाहीये पण खेळायला आता इथं.
9 वाजले, बंद झालं तर दाखवू सगळी अशी फिरून.
बंद झालंय त्यामुळे बस बाबा, नाही दिसतं इथून.
दाखव इकडे फिरून फिरून दाखव.
हे पहा असं.
फिरून येतो तो वाया म्हणता.
लहान मुलांना खेळणी. मी एकदम घाबरले वर काय डोक्या म्हणून. <laughs> आणि इथून पटकन गेट आहे असं बाहेर जायला. इथे सगळे खाली नदी आहे ह्या बाजूने. तर आता करते मी व्हिडिओ एंड, कारण येता येता बाकीचं काही घेतलंच नाही, म्हणजे कारण थोडंसं दुसरी कामं करत करत आलो त्यामुळे. तर ठीक आहे.
गणेश मूर्ती ठरवली.
तर हे असं नवऱ्याने आज मला क्लचर घेऊन दिला आहे ना नवऱ्या. हा. तर ठीक आहे, आता ना झोप आली आणि तर चला, छान गेली संध्याकाळ आजची. आहे की नाही? डोक्यात तांदूळ हा आईने केलेलं नाही का. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी काळजी घ्या.